सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत चिपळूणमध्ये. अ, चिपळूणमध्ये याचं कारण असं आहे की इथे एका पांडवकालीन लेण्या आहेत, जास्त मोठ्या नाहीत, छोट्याच आहेत. तर हे चिपळूणमध्ये आपलं डेपो साईडने तुम्ही आलं तर gohagar baypas म्हणून एक रोड आहे, त्या रोडला मध्यस्थी आपल्याला जो असा बघा हा असा घाट लागतो, ह्या घाटाच्या बरोबर त्या स्पॉटला आपल्याला भेटतील, त्या घराच्या बरोबर पाठीमागे. तर चल तुम्हाला दाखवतो की का कोणत्या प्रकारे लेण्या आहेत. तर जास्त काय आपल्याला इतिहास माहीत नाही आहे, पण हे पांडवकालीन एवढं माहिती आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारे लेण्या आहेत. पण इथपर्यंत आलो आहोत आपण. तर बाजूला बघा आपल्याला एक एक धबधबा लागेल समोर आहे आणि असं कोरलेल्या गुफा आहेत समोर. हे समोर एक गुफा आहे, ही एक आहे आणि हे जे बोलूया पांडवकालीन गुफा बोलू शकता तुम्ही, की आतमध्ये काय असे कोरीव काम दिसत तर नाही आहे, फक्त गुफा दिसत. समोर सम्राट अशोक चक्र वगैरे हे लावलेलं आहे. आता आत बघूया आपण, फोटो वगैरे ठेवलेले आहेत आणि स्तंभ वगैरे आहेत. आणि इथं या ठिकाणी पाणी भरलेलं आहे एक त्यामध्ये. वरती जायला नको, पाणी शेवाळ आहे खूप. हा बघा, लेण्यामध्ये जास्त का दाखवलं नाही. तीन गुफा आहेत. आता नेटवर जर आपण बघितलं तर आपल्याला दाखवत आहे की हे पांडवकालीन आहेत आणि आता इथे एक बोर्ड लागला आहे, तिथं दाखवलं की बौद्धकालीन आहे. म्हणजे कोले खजान म्हणून एक परिसर आहे, त्या परिसरात ही गुफा आहे. तुम्ही बघू शकता नंतर, म्हणजे तुम्हाला यूट्यूबवर पण चेक करू शकतात किंवा भरपूर ठिकाणी यूट्यूबर्सनी टाकलेले आहेत व्हिडिओज याच्या, तुम्हाला बघता पण येतील. पण आता नक्की याचा आणि नक्की याचा इतिहास काय आपल्याला प्रॉपर माहीत नाही आहे. तरी आता मी सगळ्यांच्या नजरेस आणलं आहे की जास्त करून हे माहीत नाही आहे की या ठिकाणी गुफा आहे, की पांडवकालीन आहे का बौद्धकालीन आपण मा- सांगू शकत नाही. पण तिथे एक आतमध्ये एक स मध तीन ख खोल्या आहेत, म्हणजे असे कोरलेल्या. त्यामध्ये मधल्या ठिकाणी एक दगड आहे. त्याला काय म्हणजे असं बोलू पण शकतो की ब जे बौद्ध भिक्षुक होते त्यांच्यासाठी उपासना करण्यासाठी ती जागा पण कोरलेली असू शकतं, जे मधल्या टाकीचं. आणि उजव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाका बघायला भेटतं. तर तुम्ही नक्कीच आवर्जून येऊन बघा आणि जर तुम्हाला चांगलंच वाटलं असेल तर कमेंट करा. जर कोणाला माहिती असेल की बौद्ध लेणी आहे की पांडव लेणी आहे, तर मी कोणाला सांगू शकणार नाही की नक्की कोणती आहे, पण ज्यांना माहिती त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला की बौद्ध लेणी आहे की पांडव लेणी आहे. तर तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच आवर्जून सांगा आम्हाला. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, हर हर महादेव.